खोपोलीत ॲब्ज कोअर फिटनेस जिमचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न. खोपोली शिळफाटा येथील अलायना सिटी प्लाझा या ठिकाणी ॲब्ज कोअर फिटनेस जिमचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाले. यावेळी खोपोलीचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम भाई पाटील, संचालक शाहनवाज भाई पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, पंकज पाटील, उबेद पटेल, संदीप पाटील, तात्या रेटे, संतोष मालकर, विवेक पाटील, दिलीप पुरी, प्रसाद वाडकर, राजन सुर्वे यांसह पाटील परिवारातील सर्व सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर, ॲब्ज कोअर फिटनेस जिमच्या मुख्य ट्रेनर अरुणा भारती व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. सदरील ठिकाणी संचालक शाहनवाजभाई पाटील यांनी व्यायाम करणे आरोग्यासाठी किती आवश्यक आहे याबाबत माहिती देत आपली एक स्वतःची जिम असावी याबाबत भावना व्यक्त केल्या. तसेच आमदार महेंद्र थोरवे यांनी संचालक शाहनवाज पाटील यांचे कौतुक करत खोपोली शहर व परिसरातील नागरिकांना चांगली सोय उपलब्ध करून दिली आहे याबाबत मनोगत व्यक्त केले.
खोपोली फाटा, माझा सहकारी मित्र शाहनवाज पटेल, सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते इब्राहिम शेठ पटेल यांचे चिरंजीव, यांनी ॲब्ज कोअर या जिमचं या ठिकाणी सुंदर असं उद्घाटन आज या ठिकाणी माझ्या हस्ते होत असताना, खरं तर मी आल्यानंतरच शाहनवाजला म्हटलं की तू एक उत्तम डेव्हलपर्स आहेत, पण तुला ही कल्पना कशी सुचली? सुंदर अशी फिटनेस जिम या ठिकाणी खोपोलीकरांसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. शहानवाज हा अतिशय एक चांगला डेव्हलपर्स, एक चांगला तरुण मुलगा वडिलांचा. इब्राहिम शेठ पाटील यांनी या संपूर्ण खोपोली शहरासाठी आतापर्यंत राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान त्यांचं सातत्याने आजही आहे. आणि शहानवाज अतिशय संयमी असणारा हा माझा सहकारी, नवनवीन कल्पना ह्या खोपोली शहरासाठी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तो करत असतो. आज या ठिकाणी ॲब्ज कोअर या जिमचं या ठिकाणी उद्घाटन होत असताना भव्य दिव्य अशी ही जिम खोपोलीकरांसाठी नव्याने माझ्या मते खोपोली शहरामध्ये पहिल्यांदाच अशी जिम आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळाली. ती शहानवाज, तुला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
ही सुंदर असं खोपोलीकरांना फिटनेसची आता काळाची गरज आहे. हे फास्ट युग आहे. धगधगत्या जीवनामध्ये आपल्याला आपलं शरीर, आपण फिटनेस किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला प्रत्येकाला आता याची जाणीव व्हायला लागलेली आहे. कोविडसारखं महाभयंकर संकट येऊन गेल्यानंतर सगळंच आपण सारेजण अलर्ट होऊन आपण फिटनेसकडे सारेजण लक्ष देत आहोत आणि म्हणून खोपोलीकरांसाठी एक नवीन पर्वणी आपण शाहनवाजनी या ठिकाणी या जिमच्या माध्यमातून उभी केलेली आहे. त्यांनी जे काय आता सांगितलेलं आहे की ते झुंबा डान्स असेल किंवा ज्या ज्या योगा असेल किंवा फिटनेस संदर्भात महिलांसाठी सुद्धा वेगळं शिक्षण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे सुंदर अशी जिम आज या ठिकाणी उद्घाटन झालेली आहे. आणि आज माघी गणेश उत्सव आहे, अतिशय चांगला दिवस आजचा आहे. आजच्या दिवशी या जिमचं उद्घाटन या ठिकाणी होत असताना मी शाहनवाजला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
उपस्थित असलेले आपले लाडके आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब व उपस्थित सर्व मान्यवर, खोपोलीत काही नवीन माझा नेहमी प्रयत्न असतो व ह्याच संकल्पनेतून मी गेल्या वर्षी जावेद हबीब हेअर अँड ब्युटी या सलूनचे उद्घाटन केले व खोपोलीत एक ब्रँड आपण आणून दिला आहे व आज ॲब्ज कोअर या युनिसेक्स जिमचे उद्घाटन करताना मला खूप आनंद होत आहे. आपण massage room, steam room, locker separate ladies आणि जेंट्ससाठी चेंजिंग रूम पण अवेलेबल करून दिलेला आहे. या व्यतिरिक्त म्हणजे आपल्या काही भगिनी आहे, म्हणजे त्यांना युनिसेक्समध्ये कम्फर्ट नसतात, तर त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल लेडीज बॅचचे आयोजन केलेलं आहे. मॅक्झिमम आता आमची टीमची सर्व आम्ही टीम अरेंज केला आहे. अरुणा मॅम आणि त्यांच्या देखरेख, यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण ॲब्ज कोरची टीम रेडी आहे. मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी याचा व्हिजिट करा.